मणक्यांच्या खूप तीव्र वेदना होत आहेत का व त्या वेदनांसाठी आपण ट्रीटमेंट घेऊन देखील आपल्याला पाहिजे तो रिझल्ट आला नाही आहे, तर अशा वेळेस स्पायनल इंजेक्शन्स किंवा इंजेक्शन थेरपी ही जी काही नवीन थेरपी आहे ती किती प्रभावी आहे व त्याचे काही साईड इफेक्ट्स आहेत का, या सर्व प्रश्नांचे उत्तर आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करूयात. तर चला हा व्हिडिओ सुरू करूयात. नमस्कार, मी Doctor Gaurav Chamle, consultant neuro endoscopic spine surgeon, Chhatrapati Sambhajinagar. Spinal injections म्हणजे काय? तर स्पायनल इंजेक्शन्स म्हणजे दिवसभराच्या ॲडमिशनमध्ये आपण केलेल्या प्रोसिजर्स असतात. त्यामध्ये पेशंटला मणक्यांच्या सांध्यांजवळ किंवा नसेजवळ जाऊन आपण एक विशिष्ट प्रकारचे इंजेक्शन कॉम्बिनेशन असे वापरून देतो आणि त्याच्यामध्ये पेशंटच्या वेदना कमी होतात. तर याच्या मागचं तथ्य म्हणजे याच्यामध्ये किती सेफ आहे, त्याचे परिणाम काय आहेत, दुष्परिणाम काय आहेत, हे आज आपण जाणून घेऊयात. तर सर्वात मेन असतं ह्या इंजेक्शन्समध्ये लोकल स्टेरॉइड, म्हणजे फक्त त्या जागेपुरतंच मर्यादित असं स्टेरॉइड देतो. काही पेशंट्स जे मला रोज OPDत विचारतात, सर ते इंजेक्शन दिल्यानंतर त्या स्टेरॉइडचे काही साईड इफेक्ट जसे की कोविड टाईममध्ये स्टेरॉइड साईड इफेक्ट झाले तसे होतील का? तर याचे उत्तर आहे नाही. हा स्टेरॉइड फक्त आपण लोकल एरियामध्ये देत असल्यामुळे तो आपल्या शरीरात पसरत नाही व त्याचे तेवढे गंभीर दुष्परिणाम देखील जाणवत नाहीत. या स्टेरॉइडसोबत आपण देतो लोकल अनस्थेटिक, ज्याचे काम असते ह्या स्टेरॉइडचं जे ॲक्शन आहे ते प्रोलॉंग करणे, म्हणजे जास्त दिवस त्याला टिकवून ठेवणे. तर कोणत्या कोणत्या प्रकारचे इंजेक्शन्स वापरले जातात, यामध्ये काही विशिष्ट आजारांवर विशिष्ट वेगवेगळे इंजेक्शन्स थेरपी दिली जाते. सर्वप्रथम आहे रूट ब्लॉक, म्हणजे पेशंटला केवळ एकाच नर्व रूटला इरिटेशन असेल किंवा एकच नर्व रूट जर पेशंटला त्रास देत असेल तर आपण एक single selective nerve root block C-arm मशीनच्या मदतीने देऊ शकतो. त्यानंतर आहे एपिड्युरल ब्लॉक, ज्याच्यामध्ये पेशंटला एकपेक्षा जास्त नसांची इन्व्हॉल्वमेंट आहे आणि पेशंटला तीव्र वेदना आहेत, कंबरदुखी देखील आहे, अशा वेळेस आपण साईडने जाऊन एपिड्युरल स्टेरॉइड नावाचे इंजेक्शन अचूक पद्धतीने देतो. त्यानंतर आहे फॅसेट जॉईंट ब्लॉक, म्हणजे आपल्या मणक्यांच्या दोन हाडांमधील जो जॉईंट जिथे सांधा बनतो त्या सांध्यावरती आलेली सूज ही देखील पेशंटला बॅक पेन किंवा कंबरदुखी, मानदुखी देऊन जाते. तर अशा वेळेस आपण एक्सरे मशीनच्या मदतीने त्या जॉईंटच्या अवतीभोवती असलेल्या नसांना सुन्न करण्यासाठी इंजेक्शन थेरपीचा वापर करतो आणि पेशंटच्या वेदना कमी करण्यात येतात. तर मुळात या इंजेक्शन थेरपीचं जे मेकॅनिझम ऑफ ॲक्शन किंवा ते काम कसे करते, तर सर्वात मेन जसं की आपल्याला मी सांगितले, स्टेरॉइड इंजेक्शनचा फायदा असा आहे की लोकल इन्फ्लमेशन म्हणजे लोकल सूज जे असते नसांच्या अवतीभोवती समजा एखाद्या वेळेस स्लिप डिस्क आजार आहे, ज्याच्यामध्ये मणक्यातील गादी ही नसांना दाबत आहे, तर आपण नसांच्या अवतीभोवती जाऊन जर हे इंजेक्शन देण्याचा प्रयत्न केला तर तिथे असलेली जी सूज आहे, जी डिस्क कंप्रेशन आहे, ती देखील कमी होण्यास थोडंफार मदत होते, ज्यांनी अँटी इन्फ्लमेटरी इफेक्ट याला आपण म्हणतो. तर या इंजेक्शन्सचे प्रमुख फायदे काय आहेत? पेशंटला इंजेक्शन दिल्याच्या 2 तासापासून तर काही पेशंट्सला 6 महिने, काही पेशंट्सला 1 वर्ष आणि काही पेशंटला आयुष्यभरासाठी देखील फायदा भेटतो. यामध्ये रिहॅब, फिजिओथेरपी लवकर सुरू करता येते, पेशंटला आपल्या पूर्ववत कामावर देखील लवकर जाता येते व ओरल मेडिकेशन जसे की अनाल्जेसिक्स किंवा ओरल स्टिरॉइड्स यांचा आपण वापर कमी प्रमाणात करण्यात यशस्वी होऊ शकतो. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे जवळपास 50 to 60% पेशंट्समध्ये शस्त्रक्रिया पूर्णपणे टाळू शकतो. तर सर्वात महत्त्वाचा प्रश्न बऱ्याच पेशंट्सला पडतो, याची सेफ्टी आणि सुरक्षितता किती आहे. प्रॉपर ट्रेनिंग आणि सुपर स्पेशलिस्ट हातांमध्ये ही टेक्निक अत्यंत सेफ मानली जाते. आपल्याला जसं मी सांगितले, ह्याला काही पूर्ण 24 तास किंवा 48 तास ॲडमिट राहायची गरज पडत नाही. डे केअर ॲडमिशनमध्ये आपण याला इंजेक्शन देऊन डिस्चार्ज करतो आणि पेशंटला याचे साईड इफेक्ट्स जसे कुठलेही इंजेक्शन आपण इंट्रामस्क्युलर इंजेक्शन घेतल्यानंतर थोडी थंडी ताप वाजून येणे किंवा मायनर अलर्जिक रिॲक्शन्स हा त्याचा एकच साईड इफेक्ट आपण बघतो. त्या व्यतिरिक्त हे इंजेक्शन्स त्या मानाने सेफ असे समजले जाते. व सर्वात महत्त्वाचा पॉईंट म्हणजे हे प्रोसिजर ब्लाइंड नसून आपण हे एक्सरे मशीन, सियाम मशीन किंवा अल्ट्रासाऊंड गायडेड या सर्व गोष्टींचा वापर करून इमेजिंग टेक्निकच्या मदतीने देत असल्यामुळे या इंजेक्शनची ॲक्युरसी खूप जास्त असते आणि नसांमध्ये न जाता नसांच्या अवतीभोवती ते इंजेक्शन योग्य आणि सुखरूपपणे आपण ते देऊ शकतो. याचे इंजेक्शनचे ड्युरेशन किती आहे असेही काही लोकांना प्रश्न आहेत, तर त्याचं उत्तर आहे जसे की पेशंटच्या बॉडी आणि आजाराचं स्वरूप याच्यावर ते डिपेंड असतं. पण प्रामुख्याने 6 महिने ते 1 वर्ष हे आपण इझिली काही पेशंट्सला बघतो आणि खूप क्वचित पेशंट्सला इंजेक्शनचा फरक काही महिन्यांपुरता मर्यादित होऊन त्यांना नंतर शस्त्रक्रिया देखील लागू शकते. तर प्रत्येक पेशंटला इंजेक्शन हा पर्याय सर्जरी टाळण्याचा आहे का, तर याचे उत्तर आहे नाही. सर्जरी जिथे अत्यावश्यक आहे अशा ठिकाणी सर्जरी करणे गरजेचे आहे. काही पेशंट्स असे असतात ज्यांच्याकडे औषध गोळ्या घेऊन रिझल्ट येत नाही आहेत, पण सर्जरीची गरज आत्ता इमिजिएट नाही आहे, अशा कंडिशनमध्ये आपण इंजेक्शन यूज करू शकतो. इंजेक्शन हे काही परमनंट सोल्युशन नाही आहे. इंजेक्शन घेतल्यानंतर देखील आपल्याला स्पायनल प्रिकॉशन्स म्हणजे आपल्याला मणक्यांची काळजी आपण घ्यायलाच हवी. पूर्ववत आपण गाफील राहून आपल्या जुन्या चुकीच्या हॅबिट्सकडे जाऊ नये आणि इंजेक्शन जर घ्यायची गरज पडली तर ते तज्ज्ञ डॉक्टरांच्या मदतीने घेतले पाहिजे आणि त्यातच सेफ्टी आहे. सर्जरीला पर्याय म्हणून इंजेक्शनला बघू नका. सर्जरी जर गरजेची असेल ते अवश्य करा, पण इंजेक्शनकडे आपल्याला पेन मॅनेजमेंटसाठी आपण इंजेक्शनकडे बघू शकता. तर जिथे जे गरजेचे आहे ते योग्य सल्ल्याने करावेच लागते आणि ते करायलाच हवे.
हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.